नमस्कार, मी संगीता. चला माझ्या किचनमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं घेतली आहे भेंडी. आता भेंडी तुम्ही बरेच वेळा खाल्ली असेल, पण आपल्याला ही भेंडी अगदीच वेगळी बनवायची. अहो भेंडीमध्ये फ्लॉवर टाकून तर पहा. हे बघा भेंडीचे मी अशा पद्धतीने संपूर्ण कट करून घेणार आहे. कारण की आपण हे दांडे का ठेवलेत असे, कारण की ह्या फ्लॉवरमध्ये हे दांडे खूप पौष्टिक असतात आणि आपण काय करतो तेवढे दांडे काढून टाकतो, पण ते काढून नाही टाकायचे. खूप पौष्टिक म्हणजे खूप म्हणजे त्याच्यापासून आपल्याला खूप फायदे असतात, त्याच्यामुळे ते दांडे आपण तसेच ठेवायचे. चला मग संपूर्ण अशा पद्धतीने मी ही कट करून घेतलेली आहे बघा. आता आपण ही साईडला ठेवूया. आता आपल्याला घ्यायची ही भेंडी चिरून. आता भेंडी बी अगदीच वेगळ्या पद्धतीने चिरणार आहे बरं का मी. पाहू शकता तुम्ही कशी चिरायची भेंडी. आपल्याला संपूर्ण तिरकी चिरून घ्यायची, तिला नाही सरळ चिरायची नाही उभी चिरायची. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी तिरकी चिरायची बरं का. आणि थोडी जाड ठेवायची, पातळ बी ठेवायची नाही आहे. मी आता तुम्हाला संपूर्ण भेंडी दाखवते बघा कशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण भेंडी चिरून घेतलेली. भेंडीचे तुम्ही अनेक प्रकार बघितलेले असन, पण हा प्रकार तुम्ही केलाही नसन, अशा पद्धतीने कधीच नसन केली. पाहू शकता तुम्ही आता मी कशी बनवते. इथं अगदी मोठा एक चमचा मी धने घेतलेत आणि धने बी आपल्याला अगदी खरपूस असे भाजायचेत बरं का. आणि आता टाकायचे अर्धा चमचा जिरी, तीसुद्धा भाजून घ्यायची बघा. अगदी गवाळ गवाळ दोन्ही भाजायचे आपल्याला. अगदी मस्तपैकी अगदी असं सारखं खालवर खालवर करीत राहायचं, म्हणजे धने आपले जळत नाही आणि जिरी बी जळत नाही बघा. आणि अगदी खरपूस भाजतं. चला आता ते साईडला घेऊया. आणि ते धने ते आपण बारीक वाटून घेणार आहे बरं का. त्याच्यात याच्यात टाकल्यात मी चार पाच मिरच्या आणि लसूण बी टाकला अगदी भरपूर. आता हा लसूण आणि मिरच्या छानपैकी परतून घ्यायचेत बघा आपल्याला, की अशा परतायच्या की त्याचा कच्चापणा दूर झाला पाहिजे. आता हे बघा परतून तर झालंय, मी काढून घेते बरं का. मग मला सांगा तुम्ही अशा पद्धतीने कधीही भेंडी आणि फ्लॉवर केली का हो? भेंडीमध्ये कधी फ्लॉवर टाकली का? पाहतं खरं पुढं. आता टाकूया आपण शेंगदाणे. इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, हे सुद्धा मी टाकून देते. ते बी अगदी छान तेलात खमंग असे परतून घ्यायचे बघा. खमंग म्हणजे आता त्याला ज जळाले बी नाही पाहिजे आपले शेंगदाणे, अगदी खरपूस असे भाजले पाहिजे बघा. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायच्यात. हे बघा हे पूर्ण शेंगदाणे मी अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. चला भाजलेले आता आपण त्याला काढून घ्यायचे बरं का. हे बघा अगदी छान खमंग असे भाजल्यात.
मैत्रिणी, तुम्हाला जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल तर पुढेही पहा. हे बघा, मी आता जिरी मोहरी कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. छान टॅमॅटो बी टाकला आहे. अगदी मस्तपैकी असा तडका बसलेला आहे बघा. आता हे पूर्ण असं मी परतून घेणार आहे बरं का. अहो एवढी सुंदर अशी अप्रतिम रेसिपी होती की तुम्ही जर एकदा केली ना तुम्ही कायमच ते करसान आणि जिथं एक भाकर खायची तिथं नक्कीच दीड भाकर खासान. आता मी याच्यात चांगला चमचा भरून सफेद तीळ टाकलेत बरं का. सफेद तीळ हे आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतात आणि थंडीच्या दिवसात हे सफेद तीळ घालावं आणि खावे. हे बघा, इथं थोडीशी हळद टाकली. हळदीने अगदी छान रंग येतो बरं का. आता टाकायची आपल्याला ही भेंडी. भेंडी अगदी छान परतून घ्यायची बरं का. नाही चिकट होणार नाही काय होणार बघा, अगदी मोकळी फडफडीत अशी ही भेंडी होणार. आणि आता टाकायची आपल्याला फ्लावर आणि पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही. मग पहा बरं आता ही भेंडी आणि ढोबळी सॉरी फ्लावरची भाजी कशी कमालीची होती. अहो पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. आता हिला आपण पूर्ण असं हलवून घेऊया. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ जर पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला हे संपूर्ण का धने वगैरे आपण संपूर्ण वाटून घेतलेत. आता हा मसाला आपण याच्यात टाकूया बघा. अगदी मसाला बी न पाणी घालताच वाटायचा, कोरडा फडफडीत. आरबट चरबट वाटले शेंगदाण्याचा कूट, म्हणजे सगळंच मिरच्या वगैरे आरबट चरबट वाटून घेतलं आहे बघा. आता टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि आपण धना पावडर टाकणार नाही आहे बरं का, कारण की आपण धने भाजून घातले त्याच्यात. आता मी चांगली मुठभर कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून दिली बघा. अहो जर अशी भाजी केली ना तुम्ही, खरंच वाट्याला येते का नाही आपल्याला ही काळजी पडेल. अगदी सगळी चाटून पुसून खातीन. अशी ही अप्रतिम फ्लावर भेंडीची भाजी होती बघा. आणि तुम्ही केली काय नक्की मला सांगा बरं का अशा पद्धतीने, आणि नसेल केली तर नक्कीच करा अशी. आणि तुम्ही कुठून बोलता, कुठून बघता माझा व्हिडिओ नक्कीच सांगा, कोणत्या गावातून बघता. इथं मी अर्धा चमचा मटण मसाला टाकला आहे बघा. नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हेही सांगा. चला एक मिनटंभर आपण झाकण ठेवूया याच्यावर. एक मिनटाने आपण पुन्हा पाहूया आणि आपली भाजी खालवर करून घेऊया बरं का. बघा किती सुंदर दिसती आणि अजिबात असं शिजायला टाईम नाही लागत बरं का, झटपट होती.
अजूनही त्याच्यात कच्चापणा आहे. आपण पूर्ण एकदा हलवून मिक्स करून अगदी छान पद्धतीने मिक्स करायची की सगळ्या वस्तू आपल्या ह्या आपल्या भाज्यांना लागल्या पाहिजे बरं का. चला पुन्हा एक पाच मिनटं झाकण ठेवूया आणि गॅस हा बारीकच ठेवायचा, फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस केला की आपल्या भाजीला अजिबात चव राहत नाही, भाजी लागू बी शकते. आणि हा बे गॅस जर कमी असला तर आपली भाजी खूप चवदार होते बघा मैत्रिणींनो. बघा फ्लावर बी झालेली आहे. आणि भाज्या ह्या जास्त काय शिजवायच्या नाही, जास्त जर शिजवल्या की त्याच्यातले जीवनसत्व निघून जातं. भाजी तयार झाली. चला आता आपण तुम्हाला काढून दाखवूया. अगदी संपूर्ण भाजी मी ह्या वाटीत काढून घेते बघा. अगदी चार माणसांना पुरेन अशी एवढी भाजी झालेली आहे आणि खरंच खूप आवडीने खातात, खूप सुंदर भाजी लागते मैत्रिणींनो. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक कमेंट करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा. पहा बरं किती छान रंग दिसतोय आणि आपली भेंडीची आणि फ्लावरची भाजी बी मस्त झाली. चला बाय.